Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी सुक्कं चिकन आणि आळणी भाताची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता संपूर्ण पहा. आता ही चिकनची रेसिपी मी 2 व्यक्तींसाठी करत आहे, त्यासाठी मी हे चिकन घेतलं आहे. त्यानंतर चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. येथे कुकरमध्ये 2 चमचे तेल मी घालून घेतले. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो लालसर रंगावर आपल्याला परतूनही घ्यायचा आहे. 2 मिनिटं कांदा परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट मी घालून घेतली आहे. त्यानंतर कांद्याबरोबर ही आलं लसणाची पेस्टही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. कांद्याला थोडासा गुलाबी रंग आता यायला लागला आहे. त्यानंतर मी येथे हिंग व हळदही घालून घेत आहे. हिंग हळद घातल्यानंतर 1 मिनिटभर कांदा पुन्हा एकदा छान परतायचा आहे. त्यानंतर धुतलेले सर्व चिकन यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता पुन्हा एकदा चिकन सर्व व्यवस्थित कांद्याबरोबर परतून घ्यायचे आहे. एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. चिकन शिजवलेल्या पाण्यामध्येच आपल्याला आळणी भात करायचा आहे, त्यामुळे मी इथे गरम पाणी जास्तीत जास्त प्रमाणात वापरत आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ मी इथे घालून घेत आहे. आळणी भात करण्यासाठी आपल्याला हेच पाणी वापरायचे असल्यामुळे येथे पाण्याचा वापर तुम्ही थोडासा जास्त प्रमाणातच करावा. त्यानंतर कुकरचे झाकण लावून मध्यम गॅसवर याच्या 3 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. आता कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत, तो थंड होईपर्यंत आपण सुक्या चिकनसाठी लागणारा मसाला भाजून घेऊया. येथे मसाल्यासाठी मी 1 वाटी किसलेले खोबरे घेतले, ते पॅनमध्ये घालून लालसर रंगावर आता भाजून घेत आहे. खोबरं छान खरपूस असे भाजले गेले. त्यानंतर ते एका डिशमध्ये काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ मी येथे घेतले. त्यानंतर तेही थोडेसे लालसर असे भाजून घेत आहे. व्यवस्थित भाजल्यानंतर हे तीळ मी भाजलेल्या खोबऱ्यामध्ये काढून घेत आहे. आता हे दोन्ही आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. खोबरं आणि तीळ त्याच्याबरोबरच मी 1 चमचा आले लसणाची पेस्टही मिक्सरच्या भांड्यात घालून हे सर्व एकत्र बारीक करून घेतले. थोडेसे पाणी घालून मी पुन्हा एकदा हे व्यवस्थित एकदम बारीक असे दळून घेतले आहे. आता हे सर्व वाटण एका डिशमध्ये काढून मी बाजूला ठेवून देत आहे. आता कुकरही व्यवस्थित थंड झाला आहे. त्यानंतर चिकन व्यवस्थित शिजलं आहे का आपण ते चेक करून पाहूया. तुम्ही पाहू शकता कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये आपलं चिकन एकदम व्यवस्थित मऊ असं शिजलं आहे. सुक्कं चिकन बनवण्यासाठी लागणारे चिकनचे पीस मी दुसऱ्या भांड्यात काढून घेत आहे. त्याचबरोबर चिकनचे थोडंसं सूपही मी यामध्ये काढून घेत आहे.
चिकन फ्राय बनवण्यासाठी मी येथे एक पॅन घेतला, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतले आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेतले. जिरं छान फुलल्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहे, ते यामध्ये घालून घेतले व व्यवस्थित छान परतून घ्यायचे आहे. थोडेसे मीठही मी येथे घालून घेत आहे, जेणेकरून आपला कांदा लवकर मऊ होण्यास मदत होते. 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग आता बदलू लागला आहे. कांदा मस्त मऊ झालेला आहे. त्यानंतर खोबरं व तिळाचं वाटण आपण यामध्ये घालून घेणार आहे आणि कांद्याबरोबर आपल्याला वाटण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत हा मसाला मी मंद आचेवर व्यवस्थित परतून घेणार आहे. 3 ते 4 मिनिटं परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेलही सुटू लागले आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे सुके मसाले मी येथे घालून घेत आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर व अर्धा चमचा हळद येथे घातली आहे. त्यानंतर 2 चमचे चिकन मसाला मी येथे घातला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा येथे चिकन मसाला वापरू शकता. आता सर्व मसाले घालून घेतले आहे. त्यानंतर पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिटांसाठी हा मसाला पुन्हा एकदा असाच परतून घ्यायचा आहे. आता मसाला थोडासा कोरडा होऊ लागला आहे. त्यासाठी चिकन शिजवलेला स्टॉक येथे थोडासा घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला खाली लागणार नाही किंवा जळणार नाही. त्यानंतर पुन्हा एकदा हा मसाला व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचा आहे. येथे थोडीशी कोथिंबीर घालून हा मसाला पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर मसाल्याबरोबर परतल्यामुळे कोथिंबीरीचा स्वाद खूप छान मसाल्यामध्ये उतरतो. आता तुम्ही पाहू शकता चारी बाजूनी मसाल्याला खूप छान तेल सुटलेले आहे. असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये चिकनचे सर्व पीस मी येथे घालून घेत आहे. त्याचबरोबर चिकनचा थोडासा स्टॉकही यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीपुरते मीठही येथे घालून घ्यायचे आहे. मिठाचा वापर थोडासा जपूनच करावा, कारण की आपण चिकन शिजवताना मीठ घातलेले असते, त्यामुळे मिठाचा थोडासा बेतानेच वापर करावा. आता सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यावे. त्यानंतर 2 चमचे चिकनचा स्टॉक यामध्ये घालून वरतून थोडीशी कोथिंबीर घालून एक 2 ते 3 मिनिटांसाठी मस्त वाफ आणावी, जेणेकरून मसाल्याची चव चिकनमध्ये खूप छान उतरेल. मी ही कोथिंबीर टाकून झाकण ठेवले आहे, परंतु तो व्हिडिओ एडिटिंगमध्ये कुठेतरी गायब झाला आणि डायरेक्ट झाकण उघडल्याचाच व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता किती मस्त तर्रीदार आणि मसालेदार आपले सुक्कं चिकन झाले आहे. आता आपण आळणी भात करून घेऊया. त्यासाठी मी येथे इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. 1 वाटी इंद्रायणी तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर चिकन शिजवलेला स्टॉक येथे मी पुन्हा एकदा गॅसवर कुकर चढवून दिला आहे. या चिकनच्या स्टॉकमध्ये मी 2 लवंगा, 2 मिरे, 1 चक्रफूल आणि 1 तमालपत्र घालून घेतले आहे. त्यानंतर धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीपुरती 2 ते 3 हिरवी मिरची उभे काप करून मी यामध्ये घालून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीरही मी येथे घालून घेतली. त्यानंतर कुकरला झाकण लावून कुकरच्या मंद गॅसवर 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे.
कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आहे. आता आपला आळणी भातही तयार आहे व आपलं तर्रीदार मसालेदार असं सुक्कं चिकनही तयार आहे. आता भाताचा कुकरही थंड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला मस्त आळणी भात तयार आहे. लहान मुलांना तुम्ही हा असाही देऊ शकता. खूप छान असा चिकट जसा हवा तसाच आपल्याला हा आळणी भात तयार झालेला आहे. मस्त मसालेदार व तर्रीदार असं सुक्कं चिकन आणि चिकट असा आळणी भात ही रेसिपी व हा बेत तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून जा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.